महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचे केंद्रबिंदू असलेले पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा आज वाढदिवस. uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मातोश्रीच्या बाहेर ठाकरेंना शुभेच्छा देण्याकरता कार्यकर्त्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. ठाकरेंच्या पक्षातील अनेक नेत्यांनीही त्यांना मातोश्रीवर जाऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे दृश्य आपण बघतो, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की uddhav thackeray यांना शुभेच्छा देण्याकरता म्हणून कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा आज 65वा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं दादर भागात uddhav thackeray यांना शुभेच्छा देणारे बॅनर लावण्यात आले. या बॅनरवर महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख असा उल्लेख करण्यात आला. बाळासाहेब ठाकरे यांचं तब्बल 27,000 हिऱ्यांनी सजवलेलं पोर्ट्रेट उद्धव ठाकरेंना भेट देण्यात आले. तर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगलीत शुभेच्छांसाठी लावण्यात आलेल्या डिजिटल फलकांवर मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray यांचा उल्लेख करत शुभेच्छाही देण्यात आल्या. तर उबाठा गटाचे नेते संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर हल्लाबोल केला. फडणवीस हे पावसाळ्यात उगवणारी छत्री आहे. संपूर्ण महाराष्ट्र फडणवीसांचा द्वेष करतो. फडणवीसांनी विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न केला असा हल्लाबोल राऊतांनी फडणवीसांवर केला. सत्ताधाऱ्यांनी केलेली घाण आगामी निवडणुकीत साफ करायची असा घणाघात राऊतांनी केला. त्यांच्या टीकेवर भाजप नेते नितेश राणेंनी पलटवार केला. राऊत म्हणजे पावसाळ्यातील गंबूट आहे असं नितेश राणे म्हणाले. ऑक्टोबरमध्ये फडणवीसांच्या नेतृत्वात राज्यात पेस्ट कंट्रोल करण्यात येणार आहे असा पलटवार नितेश राणेंनी राऊतांवर केला.
uddhav thackeray असतील, आदित्य ठाकरे असतील.
देवेंद्र फडणवीस बरं का, ही राजकारणातली पावसाळ्यात उगवलेला छत्री आहे. जसं आता राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे अनेक भागामध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही, तसंच त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून केल्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला माहीत झाले. देवेंद्र फडणवीस यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, पण कपट कारस्थानाचं राजकारण, दळभद्री राजकारण, महाराष्ट्राला कलंकित करण्याचं राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र कलंकित केला आणि आज महाराष्ट्र त्यांचा द्वेष करतो. या राज्याची जनता, या राज्याची बहुसंख्य जनता देवेंद्र फडणवीस यांना खलनायक मानते, याला जबाबदार ते स्वतः आहे.
आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना पावसाळ्यात उगवलेली छत्री बोलण्या अगोदर हा संजय राजाराम राऊत पावसाळ्यात जे गंबूट घालतात, जे प्रत्येकजण पायात टाकून सगळीकडे चिखलामध्ये फिरतात, अशा पद्धतीच्या पावसाळ्यातल्या गंबुटाने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करण्याची आणि थोबाड उघडण्याची हिंमत पण करू नये.
निवडणुकीत राज्यातील घाण साफ करायची असं वक्तव्य राऊतांनी केलं, त्यावर नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलं.
भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राचं जेवढं नुकसान केलेलं आहे त्यांच्या कपटनीतीनं, ते भरून येणं सोपं नाही. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा सत्तेवर यावं लागेल आणि जी घाण आहे फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी निर्माण केलेली ती आम्हाला स्वच्छ करावी लागेल. आणि या राज्याची जनतेनं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला आणि या राज्याची जनता आम्हाला विधानसभेलाही आशीर्वाद देईल.
देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी जी महाराष्ट्रात घाण केली आहे, अस्वच्छता केली, ती आम्हाला साफ करावी लागेल असं संजय राऊत.
ऑक्टोबरला महाविकास आघाडीची उरली सुरली घाण हे देवेंद्रजींच्याच नेतृत्वाखाली आम्ही साफ करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये पेस्ट कंट्रोलची मोहीम आम्ही राबवणार आहोत. हे जे काय उगाच मच्छर आणि किडे हे महाविकास आघाडीचे पुढे जे राज्यामध्ये जे फिरतायत ना, ह्यांना आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पेस्ट कंट्रोलच्या नावाने महाराष्ट्र आम्ही साफ करून देणार आहोत.
गुजरातमध्ये औरंगजेबाचे चेलेचपाटे चालतात, महाराष्ट्रात फक्त शिवाजी फॅन्स क्लब चालतो असा हल्लाबोल संजय राऊतांनी अमित शहांवर केला आणि त्यावर नितेश राणेंनी प्रत्युत्तर देताना ठाकरेंचा उल्लेख औरंग्या जिहाद हृदय सम्राट असा केला.
जनतेनं जे बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम केलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर, तेच प्रेम ते uddhav thackeray यांच्यावर करतात. त्याच्यामुळे गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो. औरंगजेब फॅन्स क्लब भाजपात आणि गुजरातमध्ये, कारण औरंगजेबाचा जन्म कुठे झाला? गुजरातमध्ये झाला. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले.
म्हणून जो स्वतःचं कुटुंब हाताळू शकत नाही, सांभाळू शकत नाही, राखू शकत नाही, तो महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कसा होईल? ह्याचं उत्तर जरा संजय राजाराम राऊत आणि ह्यांच्या उद्धव ठाकरेंच्या समर्थकांनी द्यावं. अशा आधुनिक औरंग्या जिहाद हृदय सम्राट बनून पाहतोय. आज प्रत्येक जिहादी ज्याचं नाव अभिमानाने घेतात, असा हा आधुनिक औरंग्या, जिहाद हृदय सम्राट हा महाराष्ट्राच्या नावावर लागलेला एक कलंकच आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झालेली पाहायला मिळते. परभणीतल्या पाथरीचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. दरम्यान पवारांना सोडून जे भाजपमध्ये गेले ते शून्य झाल्याची प्रतिक्रिया दुर्राणी यांनी यावेळी दिली. भाजपसोबत गेलेल्यांना लोकांनी शून्य केलं, मात्र बरं झालं मी शून्य होण्याआधीच परतलो, असं बाबाजानी दुर्राणी यांनी म्हटलंय.
साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले, ते पुन्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये दिसले नाही, ते शून्य झाले. बरं झालं साहेब, मी शून्य होण्याच्या आधीच आलो. भंवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा, भंवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा, सुनो आए मछलियों तुमको चारा दे के मारेगा, सुना है अच्छे दिन भी आने वाले हैं, बड़ा चालाक दुश्मन है, सहारा दे के मारेगा. आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही देशाचे चित्र पाहिला. आज लोकांची मानसिकता अशी होती की जे जे पक्ष, जे जे लोक भारतीय जनता पक्ष, जातीवादी पक्ष आणि इतर पक्षासोबत गेले, लोकांना त्याला शून्य केलं.
लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांकडून होणाऱ्या टीकेला राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी प्रत्युत्तर दिलंय. विरोधकांनी पुन्हा एखादा नरेटिव्ह सेट केला आहे, मात्र मी आरोग्यमंत्री असल्याने विरोधकांच्या या पोटदुखीवरील इलाज माझ्याकडे असल्याचा टोलाही आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी विरोधी पक्षाला लगावला.
हे आम्ही त्यांना अडवलं होतं का पूर्वी करायला? आलं का लक्षात? आम्ही अडवलेलं नव्हतं. मग त्यांना त्यांचं सरकार किंवा निवडणुका डोळ्यासमोर त्यांनी करायला पाहिजे होतं. आम्ही कुठलाही अजेंडा निवडणुकीसमोर केलेला नाही. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला, माझ्या सर्वसामान्य माता भगिनीला, माझ्या सर्वसामान्य बेरोजगाराला कसा दिलासा मिळेल हे बघणारा बांधावरच्या शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि त्या पद्धतीने निर्णय घेतले जातात. आणि म्हणून विरोधकांची ही पोटदुखी आहे आणि मी आरोग्यमंत्री असल्यामुळं त्या पोटदुखीवरती इलाज माझ्याकडे आहे.